नमस्कार मित्रांनो, जय जय श्री स्वामी समर्थ. तर कधी ना कधी सर्वच स्वामी भक्तांना हा प्रश्न नक्कीच पडतो की श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत का करावे? हे पुस्तक इतके महत्त्वाचे काय आहे? असे काय आहे या ग्रंथामध्ये की ज्यामुळे आपल्या सर्व अडचणी दूर होतात? हे ग्रंथ म्हणजेच सारामृत म्हणजेच कृपामृत असे का म्हणले जाते? श्री स्वामी चरित्र सारामृत केल्याने आपल्या जीवनातील अडचणी ह्या खरंच दूर होतील का? आपल्या मनाला खरंच शांतता लाभेल का? असे अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये येतात. तर या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. सर्वप्रथम तर सारामृत म्हणजे काय हे आपण जाणून घेणार आहोत. तर स्वामीचरित्र सारामृत हे एक ग्रंथ नसून हे म्हणजे श्री स्वामी समर्थांच्या कृपा, उपदेश, चमत्कार व सद्गुरु तत्वांचे जिवंत दस्तावेज आहे. हा ग्रंथ लिहित असताना लेखकाने एकच उद्देश ठेवला आहे की भाविकांना हा ग्रंथ वाचताना स्वामीमहाराज प्रत्यक्ष आपल्यासमोर असल्याचा अनुभव यावा. हा ग्रंथ वाचताना अनेक भक्तांना असे वाटते की स्वामी प्रत्यक्ष आपल्यासमोर बसलेले आहेत, कारण काही ओव्यांमध्ये आश्चर्यकारक शांतता आहे तर काही ओव्यांमध्ये संकटातून बाहेर पडण्याचं सामर्थ्य आहे, तर काही ठिकाणी तुम्हाला आध्यात्मिक ऊर्जा अनुभवायला मिळते. म्हणूनच या ग्रंथाला कृपामृत असेही म्हटले जाते. तर तुम्हाला असे वाटत असेल की श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत आम्ही का करावे? तर श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत करण्याची 5 मुख्य कारणे मी तुम्हाला सांगत आहे, जी कारणे तुम्ही ऐकल्यानंतर तुम्हालाही स्वामी समर्थ चरित्र सारामृत करावेसे वाटेल. सर्वप्रथम तर आपल्याला सारामृत वाचत असताना आपले मन एकदम शांत आणि स्थिर झाल्यासारखे वाटते. आजकालच्या या जीवनामध्ये प्रत्येकच व्यक्तीला ताणतणाव आणि मनामध्ये खूप अशांतता पसरलेली असते. डोक्यांमध्ये असंख्य प्रश्न उमटत असतात. तर या सर्व गोष्टींवर मार्ग म्हणजे श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत. हे सारामृत करत असताना तुम्हाला मन शांत झाल्याचे जाणवेल. असे वाटेल की तुमच्या डोक्यावर थंड असा बर्फ ठेवलेला आहे आणि मन एकदम स्थिर झालेले आहे. दुसरे कारण म्हणजे अनेक भक्तांना असा अनुभव आला आहे की सारामृत वाचन केल्यामुळे त्यांच्या आयुष्यातील संकटाचे निवारण झाले आहे आणि हे खरे देखील आहे, कारण स्वामी समर्थ हे कृपासिंधू आहेत व कर्मशुद्धी करतात. तसेच स्वामी समर्थांच्या कृपेमुळे अनेक अडचणी आपल्या जीवनातील दूर होतात. तसेच स्वामी समर्थाचे नामस्मरण केल्याने नक्कीच आपल्या आयुष्यात असे काही संकट असतील ज्याचे की निवारण करणे आपल्याला अशक्य वाटत असेल, परंतु ते देखील शक्य होते, कारण स्वामीचे वाक्यच आहे, अशक्य ही शक्य करतील स्वामी. त्यामुळे हे सारामृत केल्यानंतर तुम्हाला तुमच्या संकटातून निवारण नक्कीच मिळते.
हे पारायण करत असताना तुम्हाला असे जाणवेल की तुमच्या घरातील वातावरण हे खूप शुद्ध पवित्र झाले आहे व तसेच घरातील जो काही ताणतणाव आहे तो देखील कमी झालेला आहे. कारण या ओव्यांच्या शब्दांमध्ये किंवा या ओव्यांमध्ये अशी ताकद आहे की जिच्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा पूर्णतः निर्माण होते व घरातील वातावरण हे शुद्ध, पवित्र आणि तणावमुक्त होते. तसेच हा ग्रंथ वाचत असताना तुम्हाला हा देखील अनुभव येईल की तुमचे मन शांत झालेले असून तुमच्या जीवनाला एक योग्य मार्ग, योग्य दिशा मिळत आहे. तुमच्यामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढत आहे व तुम्हाला योग्य माणसे भेटत आहेत व तुम्ही योग्य मार्गाने वाटचाल करत आहात. सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वामी समर्थ चरित्र सारामृत करत असताना तुम्हाला असे वाटेल की तुमच्यामध्ये आणि स्वामी महाराजांमध्ये एक वेगळेच नाते तयार झाले आहेत. म्हणजेच एक अदृश्य शक्ती तुम्हाला आणि स्वामी महाराजांना एकत्र जोडत आहे आणि हा अनुभव बऱ्याचशा भक्तांनी घेतलेला देखील आहे. तर मला असे वाटते की इतकी सगळी कारणे व या सर्व गोष्टी तुम्हाला सारामृत करण्यासाठी प्रेरणादायी नक्कीच ठरतील. तर आता आपण जाणून घेऊया की सारामृताचे पारायण म्हणजे श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत पारायण कसे करावे, त्यासाठी काय नियम आहेत व आपण ते कशा प्रकारे करू शकतो. तर श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत करताना कोणतेही अवघड असे नियम नाही आहेत. आपल्याला फक्त स्वामी महाराजाची प्रतिमा आपल्यासमोर ठेवायची आहे, घरातील देवपूजा करून घ्यायची आहे व घरामध्ये अशी जागा निवडा जिथे की वातावरण शांत असेल, कोणीही ये जा करणार नाही किंवा कोणाचाही आरडाओरडा तुम्हाला ऐकू येणार नाही. कारण जेणेकरून की तुमचे मन हे शांत एकाग्र होईल व स्वामी महाराजांबरोबर तुमचा थेट संवाद साधला जाईल. म्हणजेच जर तुम्हाला रोज वेळ नसेल तर सकाळ संध्याकाळ तुम्ही हे वाचन करू शकता व हे वाचन करत असताना तुम्हाला जर असे वाटत असेल की नाही, आज आपल्याला अर्जंट काम आहे किंवा काहीतरी काम आलेलं आहे, गडबड आहे, तर त्यावेळी तुम्ही घाई गडबड न करता सारामृताच्या फक्त 5 ओव्या जरी वाचल्या तरीही तुम्हाला स्वामी समर्थांचा चमत्कार हा नक्कीच बघायला मिळतो. तर आशा आहे की तुम्हाला या व्हिडिओमधून योग्य ती माहिती मिळाली असेल व तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृत लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न कराल. आपण कोण आहोत, सर्व काही स्वामी महाराजांच्या हातामध्ये आहे. जर असेल शक्य तर स्वामी महाराज आपल्याकडून नक्कीच ते शक्य करून घेतील व सारामृत म्हणजेच कृपामृताचा आस्वाद व स्वामी महाराजांसोबत प्रत्यक्ष संवाद साधण्याचा हा एक खूप चांगला मार्ग आहे. त्यामुळे सर्व स्वामी भक्तांनी व ज्यांना कोणाला स्वामी महाराजांवर पूर्ण श्रद्धा विश्वास आहे त्यांनी श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृताचे पठण एकदा तरी नक्कीच करावे व या 5 ओव्यांचा चमत्कार हा नक्कीच अनुभवावा. श्री स्वामी समर्थ.